उडदाची डाळ पण शिजली आहे 3-4 शिट्ट्यांमध्ये आणि मस्त गुळाची लापशी बनवली आहे आज, गरमागरम गुळाची लापशी गुळ घालून, ती पण एकदम गावठी गावरान पद्धतीमध्ये. राहुलला खूप आवडते.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा वार रविवार. आज सकाळचा व्हिडिओ शूट केलेला तुम्हाला शेअर करते. सकाळी सकाळी दूध आलेलं होतं, तर इथं शेगडीवरती दूध तापत ठेवलेले आहे आणि चहा बनवायचा आहे. आज मी गुळाचा चहा बनवते. बऱ्याच ताईंना गुळाचा चहा खूप आवडतो, पण करायचा कसा आणि केल्यानंतर तो फुटतो पण, त्यामुळे आज इथं मी तुम्हाला गुळाचा चहा कसा करते ते दाखवते. तर पातेल्यामध्ये मी 1 कप दूध 1 कप पाणी टाकलं आहे, म्हणजे मला 2 कप चहा बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी 1 चमचा भरून चहा पावडर टाकलेली आहे. चहा पावडरमध्ये मी वेलचीची टलफरं टाकलेली आहे. मी वेलची पावडर केली ना तर चाळणीने चाळल्यानंतर जी टलफरं उरलेली होती ती मी त्यामध्ये टाकली, त्यामुळे चहा खूप मस्त लागतो. आणि इथे मी चहासाठी बालाजी कंपनीचा गूळ वापरते. तुम्ही कोणताही गूळ घेतला ना तरी पण चालेल. इथं मी हा गूळ पॅकिंगच्या पिशवीमध्येच ठेवलेला असतो, कारण पावसाळ्यामध्ये ना गूळ जर मोकळा ठेवला ना तर त्याला ओलसरपणा लागतो आणि तो आहे ना असा पाणी सोडतो. आणि जेव्हा मला पाहिजे तेव्हा मी असा सुरीनेच कट करून घेते, जितका पाहिजे तितका सुरीने व्यवस्थित तो बारीक पण कट केला जातो. आणि बाकीचा गूळ परत प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅकिंग करून ठेवते, म्हणजे गूळ आहे ना व्यवस्थित राहतो, ओला वगैरे अजिबात होत नाही. आणि गूळ थोडासा बारीक करून घ्यायचा असा सुरीने. इथं मी 2 कप चहा ठेवलेला आहे. 2 कप चहासाठी इथे मी 2 ते 2.5 चमचे गूळ टाकते. तुमच्या गोडीनुसार तुम्ही गूळ वापरायचा आहे. आणि त्यानंतर लगेच चमच्याने किंवा मग चाळणीने असा आहे ना वितळून घ्यायचा. 1-2 मिनटं असा करत राहायचं, म्हणजे गूळ पटकन वितळतो. त्यानंतर गॅसची शेगडी बंद करून टाकायची. चहाला छान अशी उकळी आल्यानंतर लगेच चहा कपामध्ये गाळून घ्यायचा. इथं 2 कप जरा वेगळे वेगळे दिसत आहे, कारण एक मिस्टरांचा एक माझा, तर व्हाईटवाला कप माझा आहे. आज मी गुळाचा चहा थोडासा जास्त घेते, नाही तर एवढा चहा मी घेत नाही, फक्त अर्धा कप घेते. पण आजचा चहा आहे ना खूप मस्त दिसतोय, एकदम भारी झालेला होता. मिस्टरांना बशी लागते ना म्हणून त्यांना बशी देते. शेगडीवरती दूध तापायला ठेवलेलं होतं, दूध पण तापलं आणि बाहेर सकाळपासून बारीक रिमझिम चालूच आहे. आता मस्त चहा घेते.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळ झालेली आहे आणि बाहेर आहे ना पावसाची बारीक हलकीशी रिमझिम पण चालू आहे. कालपासून जरा पावसाची बुरबुर चालूच आहे आणि आज खूप म्हणजे खूप दिवसांनी म्हणजे खूप महिन्यांनी मी गुळाचा चहा बनवला आहे, कारण कधीतरी पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये चहा प्यावासा वाटतो ना, पण साखरेपेक्षा गुळाचा चहा कधी पण चांगला असतो. आणि आज मी तुम्हाला दाखवला मी कोणता गुळ वापरते, चहा कसा बनवला गुळाचा. अजिबातही चहा फुटलेला नाही आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि मला आवडतो गुळाचा चहा, पण कधीतरी मी घेत असते, पण खूप मस्त झालेला आहे.
मिस्टरांना पण आवडला. आवडला का हो तुम्हाला गुळाचा चहा? मिस्टरांना पण दिला, त्यांनाही साखरेचा लागतो, पण आज त्यांनी गुळाचा घेतला माझ्यासोबत. आणि चला आता मस्त व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे. राहुल दादाची आंघोळ झालेली आहे.
सगळ्या काकांना, मावशींना, ताईंना, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
<laughs> एवढा बारीक आवाज का? बाहेर पाऊस चालू आहे ना, तर घरामध्ये इकडे तिकडे सर्व काही असे कपडे टाकलेले आम्ही. हे बघा, दोरी बांधलेली आहे. बऱ्याच ताई मला बोलल्या की स्टँड मिळतो कपडे वाळत घालण्याचा, पण घेणार आहे मी ऑनलाईन मागवेल. आता सध्या तर दोरीच बांधली, काही नाही, फॅनने सुकून जातात कपडे, एवढी काही अडचण वगैरे होत नाही, कारण हॉलमध्ये इथून तिथून दोरी बांधली मी. घे चहा आणि क्रीम रोल मस्तपैकी.
सगळ्या मावशींना, काकांना, दादांना, मामाला, सगळ्या ताईंना, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
पण तू मगाशी केलं ना गुड मॉर्निंग?
पण आवाज नाही ना आला माझा, त्याच्यामुळे परत.
बरं ठीक आहे, ठीक आहे, जा खा. हां, मी आता इथे बनवते तूप. मिक्सरचं भांडं घेतलंय मोठं आणि इथे डब्यामध्ये ना साय घेतलेली आहे आणि इथे मी स्टँड लावलेला आहे.
एक मिनिट,
का बरं काढला रे?
व्हिडिओ काढायची.
बाहेर मस्त पाऊस चालू आहे म्हणून राहुल दादा आहे ना शूट घेतोय, शूट. कपात पाणी पडेल असं दाखवतोय काय? हां चल सरक आता. मला आहे ना साजूक तूप बनवायचं आहे. साय डब्बा भरलेली आहे, तर म्हटलं चला मस्त तूप बनवते आणि तुपापासून छान एक मस्त नाश्ता बनवायचा आहे. पुढे बघा तुम्ही काय बनवते मी. आता इथे मी हा स्टँड घेतलेला आहे, याला आहे ना हा मोबाईल लावते. या मोबाईलमध्ये आम्ही रील वगैरे रेसिपी शूट करत असतो आणि माझ्या हातात जो मोबाईल आहे त्यामध्ये ब्लॉगची शूटिंग असते. तर आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि साजूक तूप याच्यातच पटकन होतं. चला, साईचं लोणी काढलं आणि लोणी आता मी कढईमध्ये ना उकळून घेते, म्हणजे त्याचं आपल्याला साजूक तूप भेटेल. एकदम सोप्या पद्धतीमध्ये घरच्या घरी साजूक तूप कसं करायचं याच्यावरती मी शॉर्टवरती रील टाकणार आहे, तेव्हा तुम्ही नक्की बघा आणि करून बघा. एकदम पटकन होतं. माझी साई थोडीच होती, जास्त काही नव्हती, पण मी तेवढ्याचं केलं कारण साजूक तूप आहे माझं संपलेलं होतं, त्यामुळे मग मी करून घेतलं. आता याला आहे ना अर्धा तास तरी मंद आचेवरती असंच उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत मी ना स्वयंपाकाची तयारी करते. आज मी ना मस्त उडदाच्या डाळीचं घुट्ट बनवणार आहे. उडदाची डाळ आहे ना आणलेली होती आणि त्याच्यासोबत मस्त बाजरीच्याच भाकरी. चला आवरते आता पटापट, बघत राहा व्हिडिओ.
यामध्ये ना थोडीशी चणा डाळ टाकते, मस्त लागते.
उडदाच्या डाळीचं घुट्ट आमच्याकडे ना पूर्वीपासून ही रेसिपी बनवतात, आमची आजी आई बनवायच्या आणि खूप मस्त लागते. बऱ्याच ठिकाणी याला डाळ किंवा वरण घुट्ट असं म्हणतात. तर आता ही डाळ ना मी 2-3 पाण्याने कुकरला स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये काहीच नाही टाकलं, फक्त पाणी टाकलं आहे आणि 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या, डाळ शिजवून घ्यायची. तर ही डाळ आहे ना पावसाळ्यामध्ये शक्यतो जास्त केली जाते, कारण उष्ण असते आणि पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला पडसं असे आजार होतात ना. तर या डाळीचं पाणी पिल्याने किंवा मग ही डाळ पिल्याने खाल्ल्याने आपली सर्दी पडसं पण दूर होतं आणि शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, म्हणजे अशी गरम असते त्यामुळे तर चांगली असते पावसाळ्यात हिवाळ्यात खाणं.
उडदाची डाळ पण शिजली आहे 3-4 शिट्ट्यांमध्ये आणि मस्त गुळाची लापशी बनवली आहे आज, गरमागरम गुळाची लापशी गुळ घालून, ती पण एकदम गावठी गावरान पद्धतीमध्ये. राहुलला खूप आवडते हा गुळाची लापशी.
काय
तुला आवडत नाही
किती नाही, गोड खायला नाही आवडत जास्त मला, अधूनमधून आवडतं, एवढी नाही खाणार.
म्हणजे तू खाणार नाही का? चला आता होईल 5-1 मिनटं मंद आचेवरती ठेवली मी. 5-1 मिनटं छान मस्त अशी लापशी वाफू दिली आणि हे बघा एकदम मस्त झालेली आहे ना. पाणी पण व्यवस्थित तेवढं बरोबर झालं. 3 वाट्या पाणी ठेवलं होतं ना मी, सर्व पाणी टाकलं मी. हे बघा मंद आचेवरतीच लापशी होऊ द्यायची. एकदम मस्त दिसतेय, तोंडाला पाणी चाललंय बघून. मला तर खूप आवडते गव्हाची लापशी. अजून पण झाकून ठेवली नाही, अजून पण ती फुलते आणि खूप भारी लागते गुळातली लापशी. इथं मी प्लेटमध्ये लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, खोबरं घेतलेलं आहे. उडदाच्या डाळीला वाटण बनवायचं आहे ना, त्यामुळे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकून आहे ना बारीक पेस्ट करून घेणार आहे. पाणी टाकूनच बारीक करायचं. यामध्ये ना कोथिंबीर पण पाहिजे, पण आता कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मग आता असंच करणार आहे मी. कढीपत्ता पण टाकते मिक्सरमध्ये आणि हे बारीक वाटून घ्यायचं.
आजचा व्हिडिओ जरा तुम्हाला उशिराच येतोय, कारण काल मी काही शूट केलं नाही, शनिवार होता ना, तर काल पूर्ण दिवस मी आरामच केला. कारण आठवड्यातून कधीतरी वाटतं की एक दिवस पूर्ण आराम करावा, त्यामुळे सुट्टी दिली होती. पण म्हटलं चला आज व्हिडिओ टाकायला वेळ पण नव्हता एवढा, पण मग मी सकाळी शूट केलं काही आणि म्हणून तुम्हाला उशिरा व्हिडिओ येतोय. आता कुकरमधली डाळ होती ना ती मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतली आणि कुकर पुन्हा धुवून घेतला. त्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये आता फोडणी टाकते, जिरं हिंग टाकायचं, हळद टाकायची, कढीपत्ताही टाकू शकता, पण मी कढीपत्ता वाटणामध्येच वाटून घेतलेला आहे.
फोडणी टाकल्यानंतर यामध्ये लगेच वाटण टाकायचं. तर वाटण पण तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्याला बरंच वाटण लागलेलं असतं, तेही पाणी टाकून काढून घ्यायचं. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये हे उडदाचं घुट्ट होतं, जास्त काही वेळ पण लागत नाही याला. आता वाटणाला छान असं तेल सुटलंय, यामध्ये ना लगेच शिजवलेली डाळ टाकायची आणि मिक्सरचं भांडं पण धुवून टाकलं मी. डाळ टाकल्यानंतर मग जसं तुम्हाला पाणी पाहिजे ना तसं पाणी टाकायचं. आता आम्ही बाजरीची भाकरी चुरून त्यावरतीच खातो, म्हणून मग मी पातळच ठेवते थोडंसं, जास्त असं घट्ट वगैरे थिक नाही बनवत. तुम्ही भातावर पण ही डाळ खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता. सर्वात शेवटी यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार, कोथिंबीर असली तर टाकायची. आणि त्यासोबत आता इथे मी बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर बाजरीची भाकरी मी कशी बनवते तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं, त्यामुळे आता काही डिटेलमध्ये दाखवत नाही एवढं. आणि सकाळी मी नाश्त्यासाठी गुळाची लापशी बनवली होती, तर गव्हाच्या भरड्यापासूनच ती लापशी बनवली होती. बऱ्याच ताई मला विचारतील म्हणून आधीच सांगते, लापशीची रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये मी सुवर्णास किचन या चॅनलवरती आधीच टाकलेली आहे, नक्की बघा. उन्हाळ्यामध्ये आपण जास्त गुळाचं सेवन करणं चांगलं नसतं, कारण गुळ आहे ना उष्ण असतो, गरम असतो. पण पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये गुळ अवश्य खावा, कारण गुळामध्ये ना लोहाचं प्रमाण जास्त असतं आणि ते आपल्या शरीराला मिळतं. आता इथे मी बाजरीची भाकरी पण करून घेतली. सर्व काही माझा स्वयंपाक झालेलाच होता. मस्त पापड पण भाजला होता आणि लोणचं वगैरे सर्व काही काढून घेतलं.
सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. छान असं मस्त इथे ताट तयार केलं आहे आणि आता जेवायला बसणार आहे. पण आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चल.